नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण RPF मध्ये निघालेल्या सब इन्स्पेक्टर या भरतीबाबतची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, RPF मध्ये सब इन्स्पेक्टर आणि कॉन्स्टेबल मिळून तर एकूण 4660 जागेची भरती निघालेली आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण कॉन्स्टेबलची संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो संपूर्ण व्हिडिओ पाहू शकता. तर याची पात्रता फक्त 10वी पास मागितलेली आहे. सब इन्स्पेक्टरचे एकूण 452 जागा आहे. तर आता आपण पाहणार आहोत यामध्ये कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे आणि याची पात्रता काय मागितलेली आहे आणि याचा सिलेबस काय आहे. तर बघा मित्रांनो, एकूण जागा आहे 384 मेलच्या. यामध्ये ओपन 157, SC 57, ST 28, OBC 104, EWS 38 आणि मित्रांनो या ठिकाणी महिलाच्या पण जागा आहे 68 आणि माजी सैनिकाच्या पण 45 जागा आहे. ठीक आहे, या सर्व पदा मिळून 452 जागा या SIच्या आहे. तर मित्रांनो, याची पात्रता बघा, त्याची जी पात्रता आहे ते ग्रॅज्युएशन. तुमचं जर ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकतात. हाईट पण मागितलेली आहे. ओपन EWS OBCला मेल पुरुष 165, महिला 157, चेस्ट मागितल्या पुरुष 80 आणि 5 सेंटीमीटर फुगून फक्त पुरुषासाठी. आणि जे SC ST कॅटेगरीचे उमेदवार आहेत त्यांना हाईट मागितली 160 पुरुषाला, महिलाला 152, चेस्ट मागितले आहे 76.2 पुरुषाला आणि 5 सेंटीमीटर फुगवता येणे गरजेचं आहे. ठीक आहे, हाईट आणि चेस्ट या ठिकाणी दिलेली आहे, तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचं. तर मित्रांनो बघा, यासाठी जे तुमची वयोमर्यादा ठरवण्यात आलेली आहे ते आहे 1 जुलै 2024नुसार 20 ते 28 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, यामध्ये SC STला 5 वर्ष अधिक राहणार आहे आणि OBCला 3 वर्ष अधिक राहणार आहे. ठीक आहे, 20 ते 28 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरी, 20 ते 31 वर्षापर्यंत OBC category आणि 20 ते 33 वर्षापर्यंत SC ST category. तर बघा मित्रांनो, एक्झाम शुल्क असणार आहे ओपन OBCला 500 रुपये. लक्षात ठेवायचं, ओपन OBCला 500 रुपये. तसेच SC ST माजी सैनिक आणि सर्व जातींच्या महिलांना, लक्षात ठेवायचं, सर्व जातींच्या महिलांना 250 रुपये. तर ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. तर मित्रांनो, एक्झाम शुल्क तुम्हाला या ठिकाणी रिफंड पण केल्या जाणार आहे, म्हणून ऑनलाईन अर्ज भरताना आपलं पासबुक सोबत घेऊन जायचं बँकेचं. तर तुमची एक्झाम होणार आहे ऑनलाईन पद्धतीने. ठीक आहे, 90 मिनटं असणार आहे एक्झामसाठी, 120 क्वेश्चन असणार आहे. आणि मित्रांनो, यामध्ये तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग पण असणार आहे, एका मार्कचा एक प्रश्न असणार आहे आणि निगेटिव्ह मार्किंग असणार आहे 1:3 याप्रमाणे. ठीक आहे, आणि यामध्ये ओपन OBC EWS उमेदवारांना पासिंग आहे 35% आणि SC STना आहे 30%. ठीक आहे, पासिंग तुम्हाला एवढे मार्क्स ठरवण्यात आलेले आहे.
आणि सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे. Arithmetic 35 question 35 marks, general intelligence and reasoning 35 question 35 marks आणि जनरल अवेअरनेस 50 क्वेश्चन 50 मार्क्स. संपूर्ण सिलेबस या PDFमध्ये दिलेला आहे. PDF व्यवस्थित चेक करून घ्यायची. लक्षात ठेवायचं मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. तुमची फिजिकल टेस्ट पण या ठिकाणी घेतल्या जाईल. 1600 मीटर धावणे पुरुष 6 मिनिट 30 सेकंद, नंतर पुरुष 12 फीट लाँग जम्प आणि 3 फीट 9 इंच हाय जम्प असणार आहे पुरुषासाठी. आणि महिलासाठी 800 मीटर धावणे 4 मिनिट, लाँग जम्प 9 फीट आणि हाय जम्प 3 फीट. ठीक आहे. फिजिकल टेस्ट तुमच्या अशा प्रकारे घेतल्या जाईल, व्यवस्थित चेक करून घ्यायची. जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि जी अंतिम तारीख आहे 14 मे रात्री 12 वाजेपर्यंत. आणि जर तुम्ही अर्ज भरला आणि तुम्हाला त्यामध्ये काही एडिट करायचं असेल तर तुम्ही 15 मे ते 24 मेच्या दरम्यान आपला फॉर्म एडिट करू शकता. पण तुम्हाला या ठिकाणी एक्झाम फी भरावी लागेल एडिट करण्यासाठी.
तर मित्रांनो, लक्षात ठेवायचं, हा अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि ची अंतिम तारीख असणार आहे 14 मे. 14 मे रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. जर तुम्हाला संपूर्ण PDF वाचायची असेल तर तुम्ही आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर हा व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.